परीक्षा पे चर्चा नोंदणीत महाराष्ट्र पिछाडीवर, शिक्षण विभागाकडून तीव्र नाराजी, अकरा जानेवारीपर्यंत मुदत. पुणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून होणाऱ्या परीक्षा पे चर्चा दोन हजार सव्वीस पीपीसी दोन शून्य दोन सहा या उपक्रमासाठी महाराष्ट्र राज्याला दिलेले नोंदणीचे उद्दिष्ट अद्याप पूर्ण झालेले नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याची नोंदणी केवळ सात पूर्णांक सत्तर शतांश लाख इतकीच होती, ज्यावर वरिष्ठ स्तरावरून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण संचालनालयाने सर्व विभागीय उपसंचालक आणि शिक्षणाधिकाऱ्यांना युद्धपातळीवर कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. नोंदणीची सद्यस्थिती आणि उद्दिष्ट. महाराष्ट्र राज्यासाठी यावर्षी पासष्ट लाख सव्वीस हजार नऊशे नव्याण्णव विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सहभागाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. मात्र दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची अधिकृत आकडेवारी पाहता केवळ आठ लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अडुसष्ट जणांनी नोंदणी केली आहे. यामध्ये समावेश आहे: विद्यार्थी आठ लाख पंधरा हजार चारशे पंचाहत्तर, शिक्षक एक्कावन्न हजार एकोणपन्नास, पालक सतरा हजार सातशे चव्वेचाळीस. ही नोंदणी मागील वर्षाच्या तुलनेत आणि चालू वर्षाच्या उद्दिष्टाच्या तुलनेत अतिशय असमाधानकारक असल्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी पत्राद्वारे नमूद केले आहे. पुणे जिल्हा आघाडीवर तर परभणी, हिंगोली मागे. जिल्हानिहाय आकडेवारीनुसार पुणे जिल्ह्याने सर्वाधिक नोंदणी केली असून त्यात सदुसष्ट हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी, सहा हजार सातशे ब्याण्णव शिक्षक आणि दोन हजार पाचशे पंच्याण्णव पालकांचा समावेश आहे. त्यापाठोपाठ नागपूर, लातूर आणि मुंबई या शहरांचा क्रमांक लागतो. मात्र परभणी, हिंगोली आणि धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये नोंदणीचे प्रमाण अत्यंत कमी आहे. मुख्याध्यापकांवर जबाबदारी. नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांची राहील, असे स्पष्ट करण्यात आले आहे. शाळा स्तरावर मुख्याध्यापक आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या तातडीने बैठका घेऊन सात जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या मोहिमेचा व्यापक प्रचार प्रसार करण्याचे निर्देश दिले आहेत. सहभागाचे आवाहन. इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठी innovate India dot my O V dot I एनची link या संकेतस्थळावर ऑनलाईन एमसीक्यू स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्वांना केंद्र सरकारकडून सहभाग प्रमाणपत्र दिले जाणार आहे. नोंदणीसाठी अंतिम मुदत अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे.